Good morning, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. हा माझा पहिला ब्लॉग असणार आहे आणि आज होळी आहे. होळी निमित्त आम्ही सर्व मस्त माल आणले बघा. होळी वाव आहे मस्त. हे साईडला पोचे, साईडला कोलबी, हे साईडला लाल कोलबी, मस्त माल आणले. साईडला खापरी पापलेट आहेत, हे साईडला जिताडे आहेत, हे साईडला व्हाईट पापलेट आहेत मस्त. हे साईडला सुरमई आहे, हे साईडला मोठी पापलेट आहेत, हे साईडला कोलबी आहे, हे साईडला काले मासे आहेत, खापरी पापलेट, राण्या, बागर. या साईडला बघा, या साईडला मस्त बोंबील आहेत, मांदेली आहेत, माकल्या. आता फक्त गाबोलीला आहेत, गाबोली लावायची राहिले. तर पिवली वाव बघू शकता किती मोठी आहे, निस्ती पिवली धमक. या साईडला मस्त चिंबोर आणलं, साईज छोटी आहे पण सगळ्या भरलेल्या आहेत बघा. लावायला घेतलेत, पाच धूप लावा लागतील कारण की इथे तीन लागतात आणि दादाकडे दोन. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे ना, मला म्हणून मला काय सुचत नाही काय बोलू काय नाही. आणि आज जेवढं शूट होईल तेवढं मी तुम्हाला दाखवेल, कारण की आज टाईम भेटेल का नाही ते पण नाही माहीत मला, कारण की आज होळी आहे. होळीनिमित्त बघू आता टाईम भेटेल तसं तुम्हाला मी सर्व सांगेल काय करायचं काय नाही, कसा कसा व्हिडिओ, कसा कसा दिवस जातो ते. तर गाईज जस्ट आलतो दादूच्या दुकानावर, तर दादूची इथे मच्छी लावले. तो बघा त्या साईडला दादा बी आला. सर्व दादा बर्फ टाका, बर्फ का टाकशील? हे हो इथं आपला काल्या दादा आले. हा लेन्स लगा इसलिए कॅमेरा ब्लर हो गया. मस्त साईडला कोलबी भी आहे, ये साईडला भी आहे, पोचे बिचे. दादा दादा कधी रस्त्यावर पाणी जाऊ देतच ना. पहिली गोष्ट तर पाणी कुठे टाकतो माहिती का? इथे टप आहे एक, टपात पाणी टाकत असतो. मस्त करत असं काम. हे बघा या साईडला टप आहे खाली, टपात पाणी टाकतो. ते गाईज दुपारचे साडेतीन वाजलेत, आम्ही चाललोय मस्त होळी वगैरे मस्त खेळलो आम्ही. या साईडला बघा आपला आकाश भाऊ आहे.
भाऊ नवीन चॅनल उगाच दवा.
जास्ती लागतं म्हणून त्याने बघ चालू ते नाक्यावर खायला चालू नाही.
अरे ना जेवलोच नाही मी, आता मगाशी आलो, बदलापूरला गेलेलो ना.
पण लय चमकतंय रे तू
ना मग तर तसं नाही. ऐक ना, मी काय बोललो,
मस्त. या साईडला पोळ्या घेतल्यात, नाक्यावर मस्त खावा आम्ही.
ही टेम्पो चालूच होत नव्हती.
<laughs> यांनी काय केलं माहिती का दादा, या टेम्पो कसा चालू करत होता माहिती का? याला रिव्हर्स गिअर कुठला वाटला माहिती का? तर बघा त्या साईडला हँड ब्रेक आहे ना, त्याला वाटला रिव्हर्स गिअर आहे.
हा तो रिवर्स घ्या.
मला येत नव्हता त्याच्या मला पहिला ते जुना टेम्पो ना तेव्हा ते बरोबर यायचं, हे जमतच नव्हता. मग दादाला तरी कुठे जमतं विचार. पिकअप घेते का?
चला सगळं
पिकअप घेते गाडी?
मग काय घ्यायचं? चालत लावशील गाडी चालवशील.
अरे नाही रे दादा, यांनी काय केलं यांनी काय केलं माहिती का? तो हँडब्रेक लावला ना गाडी पळवत.
हँडब्रेक लावून तर गाडी.
घे घे, बडे बडे बाते ना, वडापाव खातो घे.
खतरनाक आहे रे. बघा
भाऊ माझे कपडे मी इथे ठेवलेत, तर दोन दिवस दोन तीन दिवसात येतो मी.
तर गाईज आमच्या एरियामध्ये बघा होळी कशी खेळतात. या गटरीमध्ये लोळवतात नुसतंच. हे बघा इथं पण आहे पाणी पाणी. या खड्ड्यामध्ये बी लोळवाला असता ना. नशीब मी नव्हतो आज म्हणून. तर चला आता माय आपला दारू पितो मस्त फुल बाहेर.
अरे नाही यायला तू नाही आलो होता, तुला माहित आहे.
ए यार दादा
धंदा इकडे चार वाजून गेले.
चला लावा ना
कवा मारा ना, सुरुवात तर करा.
सुरुवात केली, सुरुवात करा.
दादा. हॅपी होली तुला.
हॅपी होली सगळ्यांना लाच लागले.
नाही आता मगाशी काय बंटी हॅपी होली.
आठवण नव्हती का?
टाइम भेटत नव्हता. कलर आणलाय मी पण नंतर लावतो.
मग उडवायला टाइम नाही.
हा आता निघालो घरातून, आता गाडी घेऊन. भाऊ हॅपी होली तुम्हाला पण भाऊ.
हॅपी होली भाऊ.
हॅपी होली, हॅपी होली. काय बोलता, आपले मित्र आलेत हो
तर गाईज आमचे मित्र आले संध्याकाळचे साडेआठ वाजलेत. या टायमाला कलर लावा आले भाई, डेंजर काम आहे यांचं लय.
हा दिवसभर नव्हता ना,
दिवसभर गाईज टाइमच नाही भेटला, खूप बिझी होतो.
लपून बसला होता इथे मागे.
होळी होती ना म्हणून बिझी होतो, बाकी काय नाही. हे बघा याच्या तोंडाचा कलर अजून बी निघला नाही. हो ना, याचा सगळा निघला, या चिकनाच झाले बाबा.
माझा गेला, मी खेळलोच नाही, मी खेळलोच नाही.
पण गाईज सकाळी एवढा घाण दिसत होता ना ह्यो, आता बघा चेहऱ्यामध्ये फरक किती.
फिल्टर फिल्टर
फिल्टर नाही रे, म्हणजे कसा त्यांनी मस्त कुठल्या साबणीने आंघोळ केली.
लाईफ बॉय.
डव डव. तर आता आले तर जरा बोलतो, जायला भेटलं नाही. पण भाई आलते सकाळी कलर लावायला, पण लपून नाही बसलो भाई.
माकवासाठी ना.